हाय हॅलो नमस्कार, स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि आजच्या व्हिडिओमध्ये काय काय आहे, आजचं माझं रुटीन काय काय आहे ते तुम्हाला दाखवते. चला तर मग व्हिडिओला करूया सुरुवात. आणि आता मला सकाळचा नाश्ता वगैरे बनवायचा आहे. माझी आंघोळ वगैरे झाली, फरशी झाडू वगैरे झाला आहे, कपडे वगैरे अजून नाही धुतली कारण मुलांनी वगैरे अजून आंघोळा नाही केल्या. तर म्हटलं चला थोडीफार बाग सकाळची कामं आवरली आहेत आणि मला नाश्ता बनवायचा आहे. आज मला नाश्त्याला ना उपमा बनवायचा आहे. खूप दिवसातून आज मी उपमा बनवत आहे, कारण अर्णवचं स्कूल असलं ना उपमा वगैरे टिफिनला नेत नाही. आता त्याला सुट्टी आहे तर म्हटलं चला बनवूया. चला तर मग करूया सुरुवात आणि बघूया आता काय काय आहे रुटीन. आणि चला तर आता केस वगैरे सुकवून घेते. आणि अजून ना ऊन आलं नव्हतं तर म्हटलं चला मशीनच केस सुकवून घेऊया. आणि असं तर सकाळ सकाळी कुठं टाईम आहे की बाहेर उन्हामध्ये जाऊन केस सुकवायचं, तर आहे ड्रायर मशीन, तर त्यांना आता केस वगैरे सुकवून घेतो. नाश्ता वगैरे बनवायचा होता आणि डोकं वगैरे सुकवायचं मला खूप गरजेचं आहे, ना तर माझं डोकं वगैरे ना खूप दुखतं दिवसभर. तर चला मग आता केस वगैरे सुकवून झाली. त्याच्यानंतर आज ना मला नाश्त्याला उपीट बनवायचं होतं, तर म्हटलं चला त्याची तयारी करूया. आता इथं मी शिरा वगैरे सगळा भाजून घेते. आपला रवा असतो ना तो छान असा तुपामध्ये भाजून घेते. आणि त्याच्यानंतर भाजून झाला की कांदा वगैरे सगळं कट करून, कांदा वगैरे मी सगळं कट करून ठेवलंच होतं, कारण सगळी तयारी असली ना मग नाश्ता वगैरे बनवायला जास्त वेळ लागत नाही.
जेव्हा आपण उपमा बनवतो ना त्याच्यामध्ये थोडीशी मुगाची डाळ टाकायची तेलामध्ये, खूप छान बनतो. आणि दाताखाली ती डाळ आली ना खूप छान वाटतं, टेस्टी वाटतं. तर बघा एवढीशी घेतल्या, जास्त नाही, थोडीशी डाळ टाकायची. चला तर मग.
आणि आता त्याच्यानंतर आपला रवा वगैरे एका साईडला भाजत होता आणि फौजी म्हटले लवकर आवर, त्यांना वेळ होत होता, कारण त्यांना सकाळ सकाळ थोडं गडबडच असते आणि कधी कधी नाश्ता वगैरे झाला नाही तर मग फक्त चहा वगैरे पिऊन जातात. तर मी म्हटलं चला गॅसवरच ठेवते. आणि इंडक्शनची शेगडी आहे ना त्याच्यावर थोडा वेळ लागतो, असं काही नाही पटपट बनत नाही. जसं गॅसवर बनतं ना पटपट तसं त्याच्यावर बनत नाही, थोडा वेळ लागतो. तर त्याच्यावर ना मी गरम पाणी ठेवलं होतं, जे आता आपल्याला रव्यामध्ये घालायला पाहिजे. जेव्हा आपण उपीट बनवणार होतो ना तेव्हा मी म्हटलं चला उकळ्याला पाणीच घालायला बरं होईल. नाही तर इथं आपला रवा वगैरे भाजून झाला होता. कढईमध्ये आता तेल टाकलं, जिरं मोहरी फोडणी दिली आणि कांदा वगैरे भाजून घेतला. आणि त्याच्यानंतर ही मुगाची डाळ आहे ना ती पण छान अशी तेलामध्ये भाजून घ्यायची. आणि एकदा छान अशी भाजली ना मग ती व्यवस्थित शिजते पाण्यामध्ये, तर छान वाटतं. आणि टॅमॅटो वगैरे कट केलं होतं ते पण आता इथं मी टाकते कढईमध्ये. आणि टॅमॅटो ना सगळ्यात लास्टला टाकायचं, कारण ते तर लगेच म्हणजे पातळ होऊन जातं, त्यामुळे जास्त वेळ लागत नाही. आणि आता इथं त्याच्यात मी पाणी घालण्यासाठी ना उकळून घेतलं होतं. आणि 2 वाटी आपला रवा होता तर 4 वाटी पाणी घालायचं उपीट बनवण्यासाठी. तर छान असं मऊसूद आपलं उपीट होतं. तर पाणी तर काय उकळलेलं होतं, त्यामुळे जास्त वेळ वाट बघावी लागली नाही. लगेच पाणी उकळत होतं तर मी लगेच त्यात भाजलेला रवा वगैरे टाकला. आणि इथं हळद मी टाकली नव्हती, कारण असंच छान वाटतो.
आणि बघा आपला नाश्ता तयार आहे, छान असा आपला उपमा बनलाय.
आणि मी हळद नाही घातली कारण असा पण छान लागतो. तर म्हटलं चला आज असा बनवूया. चला तर आता फौजींना देतो. इथं बघा आमच्या इथं किती सुवर आहेत. आपल्या इकडे डुक्कर म्हणतात त्यांना. तू वर बघ कशी सुवर आल्यात. आणि इथं ना हे घासमध्ये माहीत नाही काय खातात. आज दिवसा जास्त कधी दिसत नाहीत, पण आज ना दिसायले तिथं. आणि आमच्या क्वार्टरच्या पाठीमागच आहेत. आणि चला आता नाश्ता वगैरे झाला, घरातली थोडीफार कामं आवरली आहेत आणि दुपारचा अजून स्वयंपाक बनवायचा आहे. आणि आता होळी येत आहे, तर आपलं होळी जाळायची म्हणजे होळी पेटवतात ना त्याची तयारी करायची आहे. तर बघूया थोडीफार लाकडं वगैरे मला जमा करायचे आहेत. आणि मुलं पण खूप एक्सायटिंग आहेत बघा इथं दोघंजण. त्यांना मी म्हटलं आपण आता इथं होळी असते ना, होळी पेटवायची छान असं. आणि मुलांना पण छान वाटतं असं, म्हणजे कार्यक्रम असले ना ते मी काही नाही काही तर करते ना, त्यांना छान वाटतं. आणि माहीत नाही इथं म्हणजे बिल्डिंगमध्ये म्हणजे इथं फक्त एकच मराठीत आहेत, बाकी सगळी वेगवेगळ्या राज्यामध्ये आहेत. तिथं कशा प्रकारे सेलिब्रेशन करतात, पण आपल्या इकडं कसं होळी पेटवतात, पुरणपोळीचा नैवेद्य करतात, होळीमध्ये पुरणपोळी त्या म्हणजे आहुती देतात, ते छान असं असतं कार्यक्रम. तर मुलांना पण मी दाखवायचा प्रयत्न करणार आहे. तर चला मग थोडंसं लाकडं वगैरे मिळतात का बघूया. आपल्या गार्डनच्या इथं थोडीफार आहे, तीच मी जमा करीन आणि तयारी करून ठेवीन. त्याच्यानंतर जेव्हा होळी पेटवायची आहे त्या दिवशी आपण छान असं होळीचं सण साजरा करूया. चला तर मग आता थोडंसं टाईम आहे माझ्याकडं आज, तर म्हटलं चला थोडंसं हुडकून लाकडं ठेवली ना, मग जेव्हा आपल्याला पेटवायचे आहे त्या दिवशी जास्त मग लोड येणार नाही. आणि त्या दिवशी पुरणपोळी वगैरे पण बनवायचं असतं, खूप अशी कामं असतात. तर आज आहे टाईम तर आपण ते यूज करूया कुठंतरी. चला मग आता मुलांना पण घेऊन जाते, सगळे मिळून करते काम. चला तर चला. आणटी आहे वाटतं गार्डनमध्ये.
आणि त्याच्यानंतर ना इथं बघा आता आपल्या गार्डनमध्ये आलो आहे, जे आपल्या बिल्डिंगच्या पाठीमागंच आहे ना तिथंच. तर जेव्हा गार्डन बनवलं होतं ना ते असं सुवर वगैरे येतात, डुक्कर वगैरे येतात ना, त्यामुळं असं मी कडनं सगळे लाकडं वगैरे लावली होती. आणि तेव्हा फौजीने सगळं लाकडं आणून दिली होती. साईडला झाडं वगैरे आहेत मोठमोठी, त्याची तोडून दिली होती. तर ही अशा प्रकारे इथं आम्ही लावलं होते, जेणेकरून त्याच्यामध्ये कोणतंही प्राणी येऊ नये आणि जे आपलं आहे ना ते नुकसान नको करायला. त्याच्यात थोडंफार मला हे सापडलं, लाकडं वगैरे सापडली, ती मी वाळली वाळली होती थोडीशी अशी, ती घेतली होती जी सुकलेली होती ती. आणि आता इथं बघा या आपण मटर वाटाण्याच्या शेंगा वगैरे लावल्या होत्या ना, त्याला छान अशा शेंगा आल्या होत्या. मी बरेच दिवस झालं बघितलं नाही आणि आज आली होती हे जळण हुडकण्यासाठी, तर त्या निमित्तानं गावल्या, तर म्हटलं चला घेऊन जाऊया.
आणि इथं बघा हे एवढे आपल्याला वाटाण्याच्या शेंगा आणि कोथिंबीर अशी गावली होती. तर मुलांना खूप खुश झाली होती की बघा किती छान आपल्या शेतामध्ये आहे. आणि अर्णवला तर खूप छान वाटत होतं. तर म्हटलं चला मुलांना पण छान वाटतं ना असं. आणि जसं आपण गावात राहतो ना तसं आम्हाला इथं फील होतं आहे की शहरात राहून पण आम्ही गावचा अनुभव घेतो इथं. छान आहे. आणि अशी भाजी वगैरे आपल्या शेतातली मिळाली ना तर खूप आनंद होतो. आणि होळीचा त्योहार लवकरच जवळ येत आहे तर त्याचीच तयारी चालू आहे. आणि बघा एवढी लाकडं मिळाली होती, फौजींना सांगीन ह्याचे बारीक बारीक कट करून द्यायला. आणि बघूया थोडं त्या ताई मराठी ताई वगैरे देतील, सर्वांनी मिळून मग बनवूया होळी.
भरायला मी प्लेट वगैरे काय घेऊन नाही आली. चला आपली ओढणी आहे, ओढणीमध्ये बांधून घेऊन जाऊया. गावाकडं तर असंच करतात, शेतामध्ये गेल्यानंतर सगळे साडीच्या पदरामध्ये बांधतात. साडीचा पदर तर नाही, ओढणी आहे, ओढणीमध्ये बांधून घेऊन जाऊया. चला तर मग
आणि आता घरी निघालो होतो तर इथं अर्णव म्हटला, मम्मा मी आणि आमच्या बिल्डिंगमधला हा मुलगा आहे, दोघंजण ते लाकडं आहे ते मोडतो. मी म्हणतो तो पप्पा आल्यावर करतील, पण त्याला थोडं एक्सायटिंग असते मुलांना, तर म्हटलं चला करा तुम्ही.
चला तर आता घरी जाऊया. आणि भाजी याच्यामध्ये घेतल्या, थोडंसं तिथं ते लाकडं आणलेली आहे ना, तर थोडीशी मोडून वगैरे ठेवली. चला आता स्वयंपाक बनवायचा, थोडा स्वयंपाक राहिलाय.
आणि चला तर आता खालून आलो तर आता दुपारचा स्वयंपाक थोडाफार राहिला होता, थोडाफार बनवून गेली होती. आणि थोड्याच वेळात आता फौजी पण येतील. आणि मला ना हे सगळे इथं सण वगैरे आहेत ना ते करायला खूप आवडतात. भले आम्ही दुसऱ्या राज्यामध्ये आहे, आपलं राज्य सोडून दुसरीकडे राहतोय, पण हे सगळे सण वगैरे म्हणजे मला करायला पण आवडतात. आणि मला असं वाटतं की आपण जर सण वगैरे केले नाही तर आपल्या मुलांना काही कळणारच नाही. आपण वर्षातून 2-3 महिने फक्त गावी जातो, बाकी सगळे दिवस तर बाहेरच असतो, तर त्यांना कसं कळणार आपल्या महाराष्ट्राचे सण वगैरे. आणि इथल्या राज्यामध्ये जिथल्या राज्यामध्ये आम्ही राहतो ना तिथं वेगवेगळ्या प्रकारे सण वगैरे करतात, आपल्या महाराष्ट्रामध्ये वेगळ्या प्रकारे असतात. आणि गावाला वगैरे होतो ना तेव्हा आम्ही खूप छान प्रकारे सगळे सण करायचं. पण आता इथं बाहेर आहे आणि म्हणजे घरातलं मोठं माणूस कोण नाही, जसं मला जमतं ना तसं करतो. फौजींना तर असं टाईम भेटत नाही. मला असं खूप वाटतं की फौजी पण बरोबर असावे, सगळे सण वगैरे करावे, पण काय करणार, फौजींची कामच एवढं आहे तर फौजींना बिलकुल टाईम भेटत नाही. पण मी ना माझा प्रयत्न करत असते, मला जेवढं असं होईल तेवढं मी सण वगैरे सगळे छान प्रकारे करीन. छान आता होळी करीन, पुरणपोळीचा नैवेद्य पण करीन. चला तर मग.
आणि चला तर दुपारची कामं आवरली, जेवण वगैरे झालं, भांडे वगैरे क्लीन झाली, कृणाला पण झोपवलं. आणि जी कोथिंबीर आणलेली ना तिला पण साफ करायची आहे. आणि खाली माझ्या मैत्रिणी वगैरे आम्ही सगळे बसलोय, छान अशा गप्पा चालल्यात. चला म्हटलं गप्पा पण होतील आणि आपली कोथिंबीर वगैरे साफ करून होईल. चला तर मग तुम्ही पण.
आणि आता इथं दुपारचं जेवण वगैरे सगळ्यांचं झालं होतं आणि सगळे इथं आमच्या बिल्डिंगच्या समोर एक झाड आहे ना, त्याच्या खाली आम्ही छान असं बसलो होतो. आणि बघा मुलांना किती एक्सायटिंग आहे, होळीचा सण आला आहे, कुणाला पिचकारी पाहिजे, कुणाला कलर पाहिजे, कोण म्हणतं मेहंदी काढा. आणि आता इथं मराठी ताई आहेत ना, त्यांनी छान अशी मेहंदी काढली होती मुलींच्या हातावर. बघा किती छान अशी मेहंदी आहे, डिझाईन वगैरे. त्याच्यानंतर माझी कोथिंबीर वगैरे साफ करून झाली तर म्हटलं चला थोड्याशा सगळ्यांच्या पण छान अशा गप्पा मारूया, रिलॅक्स असं छान बसलो होतं. तर चला मग आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay, bye. जय महाराष्ट्र.